तिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख टोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी ತಹಸೀಲ್ವಾರೀಯ ಪವಾರ್ಟೇಬ ಆಂಬೆಡ್ಜಯ ಸಾಬ ಆಂಬೆ ವಿಜಯ याचिका करते काकाचो उर्फ संजय शिवरामी स्वतः संजय कलप्पा चव्हाण अमृत हिंदूराव जाधव बापुसाहेब लांडगे विश्व इंडियन पार्टी आम्ही या ठिकाणी विजय पवार कराडचे तहसीलदार यांच्या विरोधात आज अर्धनग्न उपोषण बसलेलो बस आहे या पहिले मान्यत उपविभागीय अधिकारी यांच्या चालनात बी अर्धन उपोषण झालेलं आहे आणि उपविभागीय अधिकारी पुणे या ठिकाणी बी आम्ही अर्धनग्न उपोषण केलेलं आहे त्या निस्तपत्र व्यवहार जिल्हा अधिकारी यांनी या तशी भर तहसील अधिकाऱ्यांच्या विरोधात यांनी चौकशी करणार का असे प्रश्न कराड तालुक्यात बऱ्याचशा चर्चा ता चालू आहे माध्यमातून बी चालू आहे आणि मेन मुद्दे म्हणजे तहसीलदार तत्कालीन नाईक तहसीलदार यांच्यावर तक्रारी दाखल असताना सुद्धा बिंदास्त कार्यरित कसा असं या कराड तालुक्यातले विषय चालू आहेत बेसुमार उत्खन यांच्या सखोल चौकशी का झालेली नाही वडार समाजावर त्या राज्य शासनाने आदेशपत्र काढून सुद्धा सुईसुद्धा बसून वंचित विजय पवार तहसीलदार यांनी का ठेवलं वेटीस धरले व वडार समाजाच्या या समाजाला वेटीस का धरलं बिन कुठलीही परवानगी न काढता बिंग येते शासनाची परवानगी नसताना सुद्धा तिथे आमाप उत्खन झाले त्याची विभागीय आयुक्त वगैरे करून सुद्धा त्या ठिकाणी कोणती चौकशी झालेली नाही कराडात बहुतेक मंडल अधिकारी तलाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणीच रुजू आहेत तुमची बदली झालेली नाही महत्वाचं तहसील कार्यालयात आम्ही माहिती अधिकार मागवलं होतं त्या ठिकाणी सी सी कॅमेऱ्या वगैरे एवढे देशाची निवडणूक चालू असताना त्या ठिकाणी पूर्ण सी सी कॅमेरा बंद आहे म्हणून आम्हाला नोटीस काढले आणि त्या शिसी कॅमेरा देशाची निवडणूक आहे रूम आहे तिथं व्ही एम मशीन आहे ते काय गडबड केले या तहसीलदारांची चौकशी करतील का तर ते यांनी आपले जिल्हाधिकारी साहेब विनंती आहे आम्ही त्या तहसीलदारांची ता तात्काळी चौकशी करावी हे विनंती आहे कराड तालुक्यातले आणि त्या तहसीलदार विजय पवार आनंद देवकर यांच्यावर कारवा हे म्हणजे ला, ला, लाच लुचपत अधिकाऱ्यांनी त्यांची संशयित म्हणून नाव आहे त्या मध्ये त्यांची चौकशी होणार का डी पी जैन आठ भरलेली मुरुम गाडी आणि पोखल्याण यांनी तहसीलदार विजय पवार यांचे कुठलेही अधिकार या नसताना त्या ठिकाणी ते डम्पर सोडले कुठली त्यांचं रॉयल्टी नाही भरलेली त्या ठिकाणी सोडलेले आहेत सर्व तहसीलदार हुकुमशाही विरोधात प्रांत कार्यालयात आम उपोषण आयुक्त आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि प्रसारमाध्यमात करणाऱ्या प्रसार पत्रकार गट गँगवार कराड तालुक्यात झालेलं आहे प्रसारमाध्यमानं बदनामी करणारी सोनाबाईचे यांची चौकशी होणार का पत्रकार म्हणून शासकीय कार्यालयात वावरणाऱ्या दलाल पत्रकारांना बंदोबस्त व त्या जिल्ह्यात बदनामी हो होत असलेल्या जिल्हाधिकारी लक्ष घालणार का व पत्रकार वाद का पेटला या कारणाहून चौकशी बातमी चौकशी होऊन जनतेसमोर येणार का तहसीलदार कार्यालयात नागरिकांना प्रशासकंडा घालणारे पत्रकार दलाल कोण याचे लक्ष जिल्हाधिकारी घालणार का लाच प्रकरण आरोपी विक्रम शिवदास पकडल्या देखील सुद्धा त्या कार्यालयात पीक विम्याच्या योजना का करतात जे डिजिटल लाईन तर त्यांच्या ताब्यात दिलेलं विक्रम शिवदास पत्नी पोलीस पाटील असताना प्रकरणात आरोपी म्हणून त्या पदावर रुजू आहे जिल्हाधिकारी लक्ष घालणार का महेंद्र कांबळे व्यक्ती कोणत्या शासकीय प्रवानगी नसताना सुद्धा फेरफार ऑनलाईन उतारे ते दस व्हिडिओ का कांबळे त्यांच्या पत्नीच्या नावावर त्या बाबतीत कोण लक्ष घालणार का पुरवठा विभाग अनेक लेखी तक्रारी आहेत पुरवठा विभाग विजय पवार यांनी चौकशी काय केली ना आत्तापर्यंत यांची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे त्या त्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं एवढी विनंती आहे जिल्हाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे कळकळीची आहे विजय पवार यांची चौकशी झालीच पाहिजे कार्यालयासमोर अर्धनग्न उपोषण आंदोलन करण्याची वेळ प्रशासनानं आमच्यावर का आणली याचे मुख्य उद्देश की कराड तालुक्यातील महसूल विभागातील तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी भोंगळ कारभाराविरुद्ध आम्हाला नायलाज असतो कलेक्टर साहेबांच्या समोर अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ आणलेली याचे मुख्य उद्देश की माहिती अधिकारात अशी माहिती आम्ही काढून घेतली की वीडभट्टी माती माफी या शंभर दोनशे तीनशे ब्रास माती उत्खनन करीत असतात परंतु प्रत्यक्षात जर वीटपट्टी ठिकाणावर जाऊन बघितलं तर आठशे नऊशे हजार बाराशे प्रात एवढी माती उत्खनन करीत असतात या कारणाने आम्ही अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कराड यांना निवेदन दिले होते तसेच जिल्हाधिकारी यांना माहितीस्त प्रत दिली होती की यांचे वीटपट्टी ठिकाणीवर जाऊन मातीचे शिल्लक स्टॉक मातीचे पंचनामे करावे आणि जास्त उत्खनन कार्य केले असणाऱ्या धारकावर दंडात्मक कारवाई करावी परंतु तहसीलदारांनी या विषयावर तीन महिने झाले कोणतीही कारवाई केलेली नाही नुसते आम्हाला उडवा उत्तरे उत्तरं दिली जातात या कारणाने आता जिल्हाधिकारी साहेब यांनी आमच्या या आंदोलनाकडे लक्ष देऊन आता संपूर्ण विजय पवार तहसीलदार यांची सखोल चौकशी व्हावी आणि त्या माती माफी यांना सहकार्य करणारे वसूल विभागातील कर्मचारी अधिकारी उदाहरणार्थ तलाठी सरकार मंडल अधिकारी नायब तहसीलदार तहसीलदार यांची त्यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ना आम्ही आंदोलन काही थांबवणार नाही याची दक्षता सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः समक्ष घेऊन आम्हाला न्याय द्यावा हे आमची नम्र विनंती